नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण काही गेल्या दिवसापासून पाहिलं असेल की farmer I D card आता शेतकऱ्यांना मिळवणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्याला आपण मराठीत शेतकरी ओळखपत्र म्हणू शकतो. हे ओळखपत्र आपल्याला वेगवेगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी मुख्य डॉक्युमेंट करण्यात आलेलं आहे. जसे की योजना तुम्ही म्हणू शकता पी एम किसानचा हप्ता असो किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता असो, पिकविमा असो किंवा सरकारी योजनेचा कोणतंही अनुदान घेण्यासाठी आता दरवेळी जे आपल्याला के वाय सी करत लाग करण्यात सांगत होत होते ती आता के वाय सी करायची गरज पडणार नाही. फक्त आपल्याला किसान ओळखपत्र हे आपल्यासोबत असल्यास आपल्याला सरकारी योजनेचा सर्व लाभ आपल्याला घेता येणार आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांच्या मनात एक महत्त्वाची बातमी येते, ती म्हणजे की किसान ओळखपत्राला आपण ॲप्लिकेशन कुठं जाऊन करायचं आहे किंवा ते घर बसल्या कसं पाहायचं आहे. ॲप्लिकेशन केलं आपण, केल्यानंतर ते बनलं आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी आपल्याला कसं जायचं आहे, तर त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर मंडळी, सर्वात पहिला प्रश्न आपल्या मनात येतो की किसान ओळखपत्राचे फायदे काय, शासनाने हे काढणं बंधनकारक का केलेलं आहे? तर किसान ओळखपत्र जे किंवा शेतकरी ओळखपत्र ह्याचा लाभ असा होणार आहे की ह्या कार्डच्या माध्यमातून आपल्या डिजिटल जी माहिती आहे किंवा शेतकऱ्याची जी पण माहिती आहे ती कार्डमध्ये सेव्ह केली जाणार आहे. जसे की आपला आधार कार्ड असेल त्याप्रमाणे आपला एक युनिक किसानकार्ड नंबर आपल्याला मिळणार आहे. त्या कार्डनुसार आपली ओळख होणार आहे आणि त्या कार्डच्या मदतीने सरकारी योजनाचा लाभ आपल्याला देण्यासाठी शासनाला सुद्धा सोयीस्कर होणार आहे किंवा आपल्याला सुद्धा या योजनेचा लाभ घेत असताना अनेक वेळा जी डॉक्युमेंट जमा करावी लागणार आहेत ती सुद्धा करावी लागणार नाहीत. त्यामुळे काय होणार आहे, शासनाकडे शेतकऱ्यांचा एक डेटाबेस क्रिएट होणार आहे आणि ह्या किसान कार्डमुळे शेतकऱ्यांना नेहमी कागदपत्राची जी पूर्तता करावी लागते ती करावी लागणार नाही. दुसरा पस प्रश्न आपल्या शेतकरी मित्रांच्या मनात येतो म्हणजे किसान क्रेडिट कार्ड सॉरी किंवा किसान ओळखपत्र हे बनवण्यासाठी आपल्याला कुठं जाऊन ॲप्लिकेशन करावं लागणार आहे. तर मित्रांनो, किसान ओळखपत्र बनवण्यासाठी आपण जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. ॲप्लिकेशन करत असताना आपल्याला आधार कार्ड आणि आधार कार्डशी जोडले गेलेला नंबर, आपला आठचा उतारा अशी वेगवेगळे डॉक्युमेंटसुद्धा लागणार आहेत, याची आपण नोंद घ्यायचं आहे. म्हणजेच आपण ही ऑनलाईन प्रक्रिया करू शकता, परंतु सध्या ऑनलाईन ॲप्लिकेशन प्रक्रिया शेतकऱ्यांसाठी ओपन झाली नसून जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन ही प्रक्रिया आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला समजलं असेल की शेतकरी ओळखपत्राचे फायदे काय आहेत किंवा ते कुठं जाऊन ॲप्लिकेशन करायचं आहे. तर म्हणजे याचे फायदे अनेक असल्यामुळे लवकरात लवकर आपण जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन ॲप्लिकेशन करायचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, ही जी वेबसाईट आहे M H F R dot AgriStack dot G O V dot in ह्या वेबसाईटला सुद्धा व्हिजिट करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. इथं बघा, फार्म फार्मर जे ऑप्शन आहे त्यामध्ये म्हणजे स्वतः आपण घरात बसून सध्या तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करू शकत नाहीये. आपण सी एस सी केंद्राला मदत करायची आहे किंवा व्हिजिट करायची आहे, सी एस सी केंद्रातून ही प्रक्रिया होणार आहे. परंतु आता एकदा आपण ही प्रक्रिया केल्यानंतर आपलं कार्ड बनलं आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी कशी प्रक्रिया आहे किंवा कसं पाहू शकता हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे.
तर त्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला ह्या वेबसाईटवर यायचं आहे. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ह्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिल्यानंतर आपण आता इथून या ऑप्शनला आल्यानंतर आता आपल्याला बघायचं आहे की चेक एनरोलमेंट स्टेटस इथं ऑप्शन दिसून येतो आपल्याला. बघा, हा ऑप्शन आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, किसान ओळखपत्र बनवल्यानंतर आपल्याला परत कुठं जायची गरज नाही. फक्त आपण घरी आपल्या मोबाईलवरून सुद्धा ही प्रक्रिया करू शकता. फक्त आपल्याला ह्या वेबसाईटला, सांगितलेल्या वेबसाईटला फक्त जायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे एनरोलमेंट I D असेल तर आय डीनं आपण इथं चेक करू शकता किंवा आपला आधार कार्ड जो नंबर आहे तो सुद्धा आपण इथं टाकू शकता. आता इथं मी माझा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकत आहे आणि आपल्याला दाखवत आहे की ही प्रक्रिया कशा प्रकारे करायची आहे. बघा, आपला व्यवस्थित आधार कार्ड नंबर टाकून घेतल्यानंतर आपल्या चेकवर क्लिक करायचं आहे. चेकवर क्लिक केल्यानंतर बघा इथं आपल्याला संपूर्ण प्रक्रिया दिसत आहे. माझा आधार कार्ड नंबर आला, सेंट्रल I D आला, अप्रूव्हल स्टेटस म्हणजे सध्या जे मी किसान क्रेडिट किसान ओळखपत्रासाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे ते पेंडिंग स्टेटस दाखवत आहे. माझं नाव दाखवते, एनरोलमेंट कधी केल्या दाखवते, अप्रुव्हल झाले का रिजेक्ट झाले हे सुद्धा आपल्याला दाखवत आहे. म्हणजे इथं आपण पाहू शकता की हे जे आपलं कार्ड आहे ते बनलं आहे किंवा नाही, यासाठी आपल्याला परत सी एस सी केंद्राला व्हिजिट करायची नाहीये. फक्त आधार कार्ड नंबर किंवा एनरोलमेंट नंबरच्या माध्यमातून आपण ही प्रक्रिया पूर्ण पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, आपण बघितलं असेल की आज किसान ओळखपत्र हा आता एक महत्त्वाचा डॉक्युमेंट सर्व योजनाचा लाभ किंवा शेतकरी मित्रांसाठी केलेला आहे. किसान ओळखपत्र म्हणजे शेतकऱ्यांचा एक वेगळा असा ओळखपत्र असताना ज्या ओळखपत्राच्या माध्यमातून आपण योजनेचे वेगवेगळे लाभ घेऊ शकणार आहात. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपण जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन हे ओळखपत्र, आधार कार्ड, आधार कार्डशी जोडलेला मोबाईल नंबर, आठचा उदारा सात बारा घेऊन जायचं आहे आणि आपल्याला ही जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सांगितलं की ह्या ओळखपत्राचे फायदे काय, कुठे जाऊन बनवावे आणि बनल्यानंतर हे ऑनलाईन घर बसल्या कसे पाहावे. अधिक काही माहिती हवी असल्यास जरूर आम्हाला कमेंट करून कळवा, आम्ही नक्कीच तुम्हाला प्रयत्न हेल्प करायचा मदत करू. शेवटपर्यंत आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन किंवा आभार. आणि पुन्हाच अशाच नवीन नवीन चॅनल माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा किंवा आपल्या शेतकरी मित्रांच्या ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांना ह्या कार्ड संबंधात जास्तीत जास्त माहिती मिळत राहो. जय हिंद, जय महाराष्ट्र.